90+ मार्क्स घ्यायचे असतील मित्रांनो तर ही सिरीज कंटिन्यू बघा आणि प्रॅक्टिस भरपूर करून घ्या. ठीक आहे, याच्यामध्ये स्पष्टीकरणासोबत आपण मराठी आणि GK घेतो डेली, तर त्याचा फायदा तुम्ही करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, लोकपाल ही संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? लोकपाल ही संकल्पना स्वीडन देशाकडून घेण्यात आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, स्वीडन. लोकपाललाच अंबुड्समॅन असं म्हटलं जायचं. ठीक आहे, अंबुड्समॅन हे लक्षात ठेवा. अंबुड्समॅन कशाला म्हटलं जायचं हे पण येतं. ठीक आहे, लोकपाल बिल कधी आणलं होतं, त्याच्यामध्ये गाजलेली व्यक्ती आपली नगरची व्यक्ती कोण होती? अण्णा हजारे. ठीक आहे, असं लक्षात ठेवा. प्रशासकीय व्यवस्थेचा कणा कोण असतो मित्रांनो? प्रशासकीय व्यवस्थेचा जो कणा असतो तो मानवी संसाधन असतो. ठीक आहे, मानवी संसाधन, मानवी संसाधन असतो. कशाचा कणा? प्रशासन व्यवस्थेचा कणा. शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कोणत्या रोजी झाला मित्रांनो? बघा, तारीख कुणाला लक्षात नसेल तरी चालेल. वर्ष बघा, 1574 अजिबात नाही, 1874 अजिबात नाही, 1774 अजिबात नाही. उरलेली जी तारीख आहे तेच खरं आहे मित्रांनो, 6 जून 1674. ठीक आहे, या दिवशी शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. केसरी आणि मराठा ही वृत्तपत्र कोणी सुरू केली? हे पण सगळ्यांना माहितीच असेल. केसरीचे संपादक होते आगरकर आणि मराठाचे संपादक होते आपले टिळक. ठीक आहे, मराठा जे वृत्तपत्र होतं ते इंग्लिशमध्ये होतं मित्रांनो. ठीक आहे, मराठा जे वृत्तपत्र होतं ते इंग्लिशमध्ये होतं आणि केसरी जे होतं ते मराठीमध्ये होतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, कधी सुरू झाले होते? 1893. ठीक आहे, लक्षात ठेवा. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी 1918मध्ये साराबंदीची चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू केली? ठीक आहे, महात्मा गांधींचं जे पण काम होतं मित्रांनो ते महाराष्ट्रात फार कमी होतं आणि गुजरातमधील जो खेडा नावाचा जिल्हा होता त्याच्यामध्ये हे काम त्यांनी 1918चं साराबंदीचं चालू होतं मित्रांनो त्यांचं. ठीक आहे, 1918 साराबंदी चळवळ, गुजरात खेडा. त्यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. कोणी केली मित्रांनो? नारायण मेघोजी लोखंडे. ठीक आहे, नारायण मेघोजी लोखंडे यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. कुठे केली? मुंबई. ठीक आहे, लोकशाहीचा गाभा म्हणजे मित्रांनो सत्तेचे विकेंद्रीकरण असतं. काय असतं? सत्तेचे विकेंद्रीकरण. जेव्हा सत्ता एकाच ठिकाणी साठवल्या जाते मित्रांनो तर ती जे असतं ते डिक्टेटरशिप तयार होते. ठीक आहे, तर बहुमत हे डिक्टेटरशिपकडे जात असतं नेहमी. त्याच्यामुळे सत्ता जितकी विकेंद्रित असेल म्हणजे विभागलेली असेल त्याला लोकशाही तंत्र ते मजबूत करणार असतं. ठीक आहे, मग लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? सत्तेचे विकेंद्रीकरण, म्हणजे एकाच हातात सत्ता न नसणे, अधिकांच्या हातात सत्ता असणे. ठीक आहे, भारतातील मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते मित्रांनो? सुकुमार सेन. ठीक आहे, सुकुमार सेन. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? हे प्रत्येकाला माहितीच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे. BR Ambedkar यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे? मित्रांनो, माणसाला काही अधिकार संविधानाने दिलेले आहेत, जसे की तुम्ही स्वातंत्र्याचा काय अधिकार म्हणतात, नोकरीची समान संधीचा अधिकार म्हणतात, शोषणाविरुद्धचा अधिकार म्हणतात, धार्मिक स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे जे काय अधिकार आहेत तुम्हाला दिलेले, तर त्यांचा जेव्हा तुम्हाला त्याच्यापासून वंचित ठेवलं जातं, तर त्या अधिकारांचा वापर करण्यासाठी तुम्हाला जी कलम देण्यात आलेली आहे संविधानात, ती देण्यात आलेली आहे कलम 32. मग जर तुम्ही तुमच्या अधिकारांचा वापर कलम 32ने करू शकता, तर पूर्ण संविधानाचा आत्माच कलम 32 आहे असं ते म्हणत होते. कोण? डॉक्टर BR Ambedkar. हे लक्षात ठेवा. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो मित्रांनो? प्रत्येकाला माहिती आहे, राष्ट्रपती असतो. ठीक आहे, भारताचा प्रथम नागरिक कोण? राष्ट्रपती असतो. रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा जो प्रारंभ आहे मित्रांनो, रयतवारी ही जी पद्धत आहे वसुलीची, ही केली चालू थॉमस मुनरो. कोणी? Thomas Munro. Thomas मुनरोंनी केली आणि ते कधी केली तर ते मद्रास आणि मुंबई इथे केली. ठीक आहे, मद्रास आणि मुंबई लक्षात ठेवा. पद्धत चालू 1820मध्ये. ठीक आहे, मुंबई आणि मद्रास. समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती. ठीक आहे, स्वामी दयानंद सरस्वती. समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती. ठीक आहे, स्वामी दयानंद सरस्वती. राजाराम मोहन राय यांनी कोणत्या प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत प्रथम पत्र लिहिले? तर ती जी प्रथा होती मित्रांनो, ती सतीची प्रथा होती. त्यांनी जे काय इंग्रजी भाषेमध्ये पत्र लिहिलं ते सतीच्या प्रथेबद्दल होतं. ठीक आहे. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळात झाली? कैलास मंदिर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, राष्ट्रकूट. ठीक आहे, राष्ट्रकूटांच्या काळात ते झाली होती. तेथील प्राचीन प्रसिद्ध आहे. लोथलमधलं काय प्रसिद्ध आहे? तर गोदी. गोदी म्हणजे काय मित्रांनो? बंदर. ठीक आहे, लोथल हे एक बंदर होतं प्राचीन काळात आणि त्याच्यासाठीच ते प्रसिद्ध आहे. ठीक आहे. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली मित्रांनो? दिलेले 26 जानेवारीला झाली का, 15 ऑगस्टला झाली का, 1 मेला झाली का? 1 मेला झाली, परंतु 1960ला झाली. ठीक आहे, लक्षात ठेवा.
महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ टिंबटिंब चौरस किलोमीटर असून भारताच्या इतक्या टक्के क्षेत्रफळ व्यापलेले आहे. किती टक्के क्षेत्रफळ व्यापलेलं आहे मित्रांनो? महाराष्ट्र राज्याचं जे क्षेत्रफळ आहे ते 3,07,713 इतकं आहे मित्रांनो. आणि जे महाराष्ट्राचं प्रमाण आहे भारताच्या तुलनेत, ठीक आहे, ह्या जो आपला भारत आहे भारताच्या तुलनात हा जो महाराष्ट्र आहे याचं प्रमाण 9.36% आहे. किती? 9.36%, मोठा मोठा 10% समजून घ्या तुम्ही महाराष्ट्राचं प्रमाण. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही काय आहे मित्रांनो, त्याचा प्रकार सांगायचा आहे की मुख्य भूभागापासून तुटलेल्या भूभागाची बनलेले आहेत का ते, प्रवाळ बेटे आहेत का, ज्वालामुखी बेटे आहेत का, का खंडीय बेटे आहेत? तुम्हाला माहीत असलं पाहिजे मित्रांनो की जे लक्षद्वीप बेटे आहे ते प्रवाळ बेटांचा प्रकार आहे मित्रांनो. ठीक आहे, प्रवाळ बेटं. वेगळा घटक ओळखा मित्रांनो. भारतीय वनस्पती ठेवायची आहे आणि बाहेरची जी आहे ती बाजूला काढायची आहे. मग तुम्हाला माहिती आहे की देवदार आपल्याकडे सापडतो, अंजन सापडतं, वड सापडतं, हे ऑर्किड जे आहे ते नाही सापडत. मग ऑर्किड हे त्याचं उत्तर आहे. पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या कोणत्या दिशेला सुरू होतो? मित्रांनो, वाररेषा जी पण असो, दिशा कोणतीही असो, तुम्हाला माहिती आहे की जो सूरज आहे, आपला सूर्य आहे, तो कोणत्या दिशेला उगवतो, तर ती दिशा आहे पूर्व. मग जर त्या दिशेला उगवतो, तर दिवसाची सुरुवात मुळात तिथूनच होईल. त्याच्यामुळे जे काय पूर्वरेषा आहे व आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या बाजूला, ठीक आहे, म्हणजे वाररेषेच्या जी दिशा आहे, पूर्वेची जी दिशा आहे वाररेषेच्या, ही अशी वाररेषा आहे समजा तुम्ही पृथ्वीची, तर त्याची जी पूर्व दिशा आहे तर त्या दिशेपासून दिवस हा सुरू होतो आणि पश्चिमेला तो खतम होतो. विधानसभेत एखाद्या विषयावर समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? मित्रांनो, विधानसभेमध्ये विधानसभा अध्यक्ष असतो. तसं सेम कंडिशन जेव्हा लोकसभेमध्ये तयार होते तर तिथं लोकसभा अध्यक्ष असतो. काय? लोकसभा अध्यक्ष. तर इथं दोन्ही प्रश्न कव्हर होता तुमचे. जर लोकसभेत विचारलं तर लोकसभा अध्यक्ष आणि विधानसभेत विचारलं तर विधानसभा अध्यक्ष. समान विषयावर समान मतं जर पडले, ठीक आहे, एखाद्या विषयावर समान मतं जर पडले तर निर्णायक मत जिकडून पडतं तर ती पार्टी विजेता होते तिथं, म्हणजे ते विधेयक पास होतं. तर तशा पद्धतीने विधानसभा अध्यक्ष विधानसभेचं विचारलं तर लक्षात ठेवा आणि लोकसभाचा अध्यक्ष लोकसभेसाठी, ठीक आहे, लक्षात ठेवा. मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? ठीक आहे, आता जर तुम्ही मनस्ताप लिहाल मित्रांनो, ठीक आहे, तर म नह ताप असं येईल ते, ठीक आहे, अस्ताप, ठीक आहे. तर हा दिसतोय तुम्हाला की विसर्ग येतो याच्यामध्ये, ठीक आहे.
तर विसर्ग जर येतोय त्याच्यामध्ये तर साहजिक आहे की ते कुठली संधी असणार आहे, विसर्ग संधी. मित्रांनो जास्त रॉकेट सायन्स वगैरे लावायचं गरजच नाही आहे, त्याची फोड करून बघायची आपल्याला, विग्रह करून बघायचा आहे आणि ते बघायचं की मन अस्ताप म्हणजे मनस्ताप, तिथं आपला विसर्ग दिसतोय तो विसर्ग संधी. ठीक आहे. दिंगत या शब्दाचा संधीचा खालील योग्य पर्याय ओळखा. तर मित्रांनो इथं उत्तर त्याचं दिकंते. ठीक आहे, जेव्हा क आणि अ एकत्र येतात तर तो प्रथम व्यंजन संधीचा जो प्रकार आहे त्याच्यामधून क स ग होऊन जातं मित्रांनो. ठीक आहे, तर ते दिंगत या अच्या अनुस्वाराचं रूपांतर इथं हा अनुस्वार घेतला जातो आणि कचं रूपांतर ग मध्ये होऊन जातं, ज्याला प्रथम व्यंजन संधी म्हणतात. ठीक आहे, तर दिगंत दिगंत असं त्याचा शब्द होतो तो नंतर पुढे. ज्या वर्णांचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते त्यांना काय म्हणतात? संयुक्त स्वर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, हे स्वर स्वरच असतात, तर स्वरांचं सहाय्य घेण्याची काही आवश्यकताच नाही आहे. व्यंजन व्यंजनांमध्ये स्पष्ट उच्चार होतो मित्रांनो. ठीक आहे, स्वर जर म्हणाल तुम्ही तर स्वर स्वरच आहे, तर तिथंही त्यांचे सहाय्य घेण्याचा काही प्रकार पडत नाही. स्वरादी स्वराचं मिळून बनलेलं असतात किंवा स्वरांच्या आधी ज्यांचा वापर होत होता त्यांना स्वरादी म्हणत. ठीक आहे, त्यांना स्वरादी म्हणत. तर ते दोन प्रकारच्या स्वरादी आहे, अम आणि आहा. ठीक आहे, तर यांच्यामध्ये हे जे हा प्रकार यांना स्वरादी म्हणतात खरं म्हटलं तर. तर ह्या स्वरादींचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी आपल्याला स्वरांचा वापर करावा लागतो, सहाय्य घ्यावं लागतं, म्हणून त्याला आपण स्वरादी म्हणतो. मराठी भाषा लेखनासाठी लिपीचा वापर करतात. कोणती लिपी वापरतात तुम्हाला माहिती आहे, देवनागरी. ठीक आहे, सोपा होता प्रश्न. क च ट त प हे परंपरागत व्यंजन ध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? ठीक आहे, महाप्राण नाही आहे, अनुनासिक आहेत का? नाही आहे, उष्मे नाही आहेत, स श, ठीक आहे, अनुनासिक आहे अ आ, ठीक आहे, म्हणजे न आणि म हे अशा पद्धतीचे अनुनासिक आहे, याचं स्वरादी आहे. महाप्राण ह भ, ठीक आहे, तर हे झाले महाप्राण. तर हे जे अल्पप्राणमध्ये मोडला जाऊ शकता मित्रांनो, परंतु मुख्यत्वे जर बघायचं झालं तर अल्पप्राणमध्ये आपण ल वगैरे मोडला जातो. ठीक आहे, कचट तप हे जे मित्रांनो हे कठोर वर्णांमध्ये मोडल्या जातात. ठीक आहे, कठोर वर्णांमध्ये मोडल्या जातात.
जागतिक मराठी भाषा दिन कधी असतो? तर जागतिक मराठी भाषा दिन माहिती मित्रांनो तुम्हाला 27 फेब्रुवारीला असतो. ठीक आहे, याच्या 27 फेब्रुवारीनंतर 28 फेब्रुवारी हा दिवस आपला विज्ञान दिवस म्हणून पाळण्यात येतो. विज्ञान दिवस कोणाच्या नावावरून पाळण्यात येतो ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ठीक आहे, वाक्यात येणाऱ्या प्रत्येक व्याकरण विषयक संपूर्ण माहिती सांगता येते, याला काय म्हणतात? वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाची. ठीक आहे, आता प्रत्येक शब्दालाच पद म्हणतात मित्रांनो. काय म्हणतात? शब्दाला पद म्हणतात. आणि पदाचा जेव्हा तुम्ही आपण जसं म्हणतो की परिस्फोट वगैरे करू आपण, म्हणजे परिस्फोट वगैरे ज्याला म्हणतो आपण, म्हणजे प्रत्येक शब्दाला जर तुम्ही फोडून लिहाल, ठीक आहे, प्रत्येक शब्दाला तुम्ही फोडून लिहाल तर त्याचं व्याकरण तुम्हाला समजेल. जसं की विभक्ती वगैरे, समास वगैरे त्याच्यानंतर नाम सर्वनाम हे सगळं व्याकरण. ठीक आहे, तर असं केव्हा होईल? पदच परिस्फोट जेव्हा त्याचा होईल तेव्हा शब्दाचं व्याकरण तुम्हाला समजेल. तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर आहे. बघा, देव या शब्दाचे अनेक वचन पुढीलपैकी कोणते? देव शब्दाचे अनेक वचन मित्रांनो देवच होते. ठीक आहे, ते बदलत नाही. देव देवा नाही म्हणू शकत आपण किंवा देव्या नाही म्हणू शकत. देव्या जर केलं तर ते स्त्रीलिंगी होऊन जाईल. ठीक आहे, तर देवाचं जे अनेक वचन आहे ते देवच येतं. ठीक आहे, काही काही शब्द असे आहेत जसं की उंदीर, त्याचाही उंदीरच येईल, अशा पद्धतीचे शब्द मित्रांनो. ठीक आहे, कवी या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप पुढीलपैकी कोणत्या पद्धतीने होते? कवी, ठीक आहे, कवीचं स्त्रीलिंगी रूप विचारलं आहे तर कवीचं स्त्रीलिंगी रूप मित्रांनो कवयित्री होतं. काय? कवयित्री, कवयित्री, कवयित्री नसतं, कवयित्री असतं. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. शहाणा शहाणपणा हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? ज्याला पण पणा, आई असे जे प्रत्यय लागलेले असतात मित्रांनो, त्या सगळे जे नामं असतात ते भाववाचक नामं असतात. ठीक आहे, जसं की नवला ई, हे जे मी तुम्हाला आई सांगितलं ते इथं लागलेलं आहे नवला ई. हा पणा जो आहे तो शहाणपणा आहे किंवा आपण प्रामाणिकपणा असं म्हणतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे जे प्रत्यय असतात ते सगळे भाववाचक नामामध्ये मोडले जातात. ठीक आहे, आणि या शब्दाची जात ओळखायची आहे. ठीक आहे, आणीने आपण दोन वाक्य जोडतो मित्रांनो, तर जेव्हाही दोन वाक्य जोडले जातात, दोन वाक्य, त्याला आपण म्हणतो उभयान्वयी अव्यय. काय? उभयान्वयी अव्यय. शब्दयोगी अव्यय कशाला म्हणतो आपण? शब्दयोगी अव्यय जेव्हा दोन शब्द जोडले जातात किंवा शब्दाच्या लागूनच एक शब्द आलेला असतो. जसं डोक्यावर, जसं जर तुम्ही जर म्हटलं डोक्यावर, आता जर तुम्ही डोक्यावर शब्द घेतला तर इथं हा वर जो आहे मित्रांनो, हा जो वर आलेला आहे तर हा जो आहे तो शब्दयोगी आहे. म्हणजे शब्दाला लागून जो अव्यय आलेला असतो, जो शब्द आलेला असतो, जो प्रत्यय आलेला असतो त्याला म्हटलं जातं शब्दयोगी अवयव. ठीक आहे. क्रियापद तुम्हाला माहितीच आहे, जे जे ॲक्शन असते क्रिया वाक्यामध्ये त्याला क्रियापद म्हणतात. आणि नाम, नाम तुम्हाला माहिती आहे, नामाचे तीन भाग आपण पाळतो, विशेष नाम वगैरे, विशेष नाम, त्याच्यानंतर सामान्य नाम आणि भाववाचक नाम. ठीक आहे, अशा पद्धतीचं असतं हे, ध्यानात ठेवा. पहिला शब्द भरा. अव्ययालाच टिंबटिंब म्हणतात. अव्ययालाच काय म्हणतात मित्रांनो? अविकारी शब्द म्हणतात. ठीक आहे, ज्याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाही, ज्याच्यामध्ये बदल होत नाही त्याला म्हणतात अविकारी शब्द. त्रिशंकू म्हणजे काय? त्रिशंकू पद्धतीमध्ये राष्ट्रपती शासन बदलवतात किंवा राज्यपाल नवीन पार्टीला शासनामध्ये घेऊ शकतात. अशा पद्धतीचं जे तयार होतं त्याला त्रिशंकू म्हणतात. त्रिशंकूचा अर्थ म्हणजे काय होतं मग? अंधातरी. अंधातरी म्हणजे काय की ज्यांची निश्चित नाही आहे, ठीक आहे, अनिश्चित असणारं त्याला आपण त्रिशंकू म्हणतो, अंधातरी. तो नेहमीच उशिरा येत असतो. वाक्यातील काळ ओळखा. नेहमीच उशिरा येत असतो म्हणजे काय मित्रांनो? त्याची रीत येते. ठीक आहे, मग रीत तर आहे, हा काळ कन्फर्म झाला, परंतु तो नेहमीच उशिरा येत असतो म्हणजे मग तो भूतकाळामध्ये ती क्रिया करत होता. त्याच्यामुळे जे वाक्य आहे मित्रांनो ते कशातलं आहे? रीती भूतकाळ. ठीक आहे. मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजावले. अधोरेखित शब्द कोणते क्रियापद दर्शवतो? ठीक आहे मित्रांनो, सांजावले असो, उजाडले असो, उजाडले, ठीक आहे, गळगळते, हे जे अशा पद्धतीचे जे क्रियापद असतात यांच्यामध्ये कर्ता हा स्पष्ट दिसत नाही. ठीक आहे, कर्ता स्पष्ट दिसत नाही. कर्ता जो दिसतो तो त्याचा फक्त भाव दिसतो, परंतु कर्ता हा स्पष्ट दिसत नाही. आता बघा तुम्ही, मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजावले. ठीक आहे, आता हे सांजावणारं कोण असं जर प्रश्न तुम्ही विचारला तर कर्ता सापडतो का त्याच्यात? तर नाही सापडत. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण कर्ता शोधत असतो. जे काय आपलं क्रियापद असतं त्याला नारा किंवा नारा कोण म्हणजे करणारा कोण किंवा खाणारा कोण किंवा अशा पद्धतीचे प्रश्न आपण विचारतो आणि त्याचं जे उत्तर मिळतं आपल्याला तो असतो आपला कर्ता. इथं तशा पद्धतीचा जर प्रश्न तुम्ही विचारला तर कर्ता वगैरे सापडत नाही तुम्हाला, फक्त कर्त्याचा भाव दिसतो. त्याच्यामुळे त्याला म्हटलं जातं भावकर्तृक क्रियापद. कुठल्या पद्धतीचं क्रियापद? भावकर्तृक क्रियापद. त्याच्यामध्ये कर्ता नसून कर्त्याचा फक्त भाव दिसतो, त्याला म्हणतात भावकर्तृक क्रियापद. लक्षात ठेवा.
धातू म्हणजे काय? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. धातू म्हणजे बऱ्याच लोकांना समजत नाही. धातू म्हणजे काय? शब्दाचं सामान्य रूप आहे का मित्रांनो? शब्दाचं सामान्य रूप कसं असतं? आता जर शब्द तुम्ही घेतला झाडाला, ठीक आहे, तर याचं सामान्य रूप काय होईल मित्रांनो? त्याच्यामधून फक्त प्रत्यय वगळावं लागतं म्हणजे ते सामान्य रूप होतं. मग याचं सामान्य रूप होईल झाडालाचं झाडा. ठीक आहे, जर असं याला सामान्य रूप म्हणतात तर मग हा धातू आहे का झाडा? तर नाही मित्रांनो, धातूमध्ये जो काय शब्द असतो तो प्रत्ययरहित असतो, परंतु तो क्रिया दर्शवतो. काय दर्शवतो? क्रिया दर्शवतो. जसं की खाणे, ठीक आहे, खाणे. आता हे ने जे आहे हे प्रत्यय आहे, परंतु हे जे खा आहे हे खाण्याची क्रिया दर्शवतो मित्रांनो, खा. ठीक आहे, तर म्हणून अशा पद्धतीने याला धातू म्हणता येईल. परंतु ते काय मग प्रत्यय काढल्यानंतर जे काय उरतं पण ते क्रियावाचक असलं पाहिजे, त्याला म्हटलं जातं प्रत्ययरहित क्रियावाचक शब्द, त्यालाच आपण धातू म्हणतो. ठीक आहे, धातू लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही ते ओळखा. तुम्हाला माहिती आहे मी विशेषण नाही आहे, 10 संख्या आहे, ठीक आहे, कडू गोड हे दोन गुण आहे. ठीक आहे, मग आपल्याला काय ओळखायचं आहे की विशेषण नाही आहे, तर साहजिक आहे की विशेषण आता 10 हे पण एखाद्या संख्यावाचक विशेषणामध्ये मोडलं जाऊ शकतं. इथं ते वाक्य दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे इथं आपण 10ला असं ठरवू नाही शकत की 10 विशेषण नाही आहे, परंतु आपण वापरू शकतो की त्याच्याकडे 10 बकऱ्या आहेत तर विशेषण त्याच्यामध्ये 10 येऊ शकतं अशा ठिकाणी. ठीक आहे, गोड आणि कडू हे तर विशेषण आहेच ऑलरेडी. साखरेची चव गोड आहे म्हणजे काय आहे, गोड विशेषण वापरलं गेलं का, कडू कारले विशेषण म्हणून वापरलं गेलं, तर हे तिघही विशेषण आहेत, पण विशेषण नाही आहे ते मी आहे. मी म्हणजे काय आहे, आपलं सर्वनाम आहे. ठीक आहे, लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यातील आपण या सर्वनामाचा प्रकार ओळखा. हे तुम्ही ऑप्शन क्रमांक 2 बघतायत, नाही आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 नाही आहे, अधिकरण नाही आहे, यांचा काही संबंध सर्वनामासोबत नाही आहे. परंतु अनुसंबंधी सर्वनाम म्हणजे अनु म्हणजे मित्रांनो कर्ता. ठीक आहे, अनु म्हणजे काय, कर्ता, आणि कर्त्यासंबंधी जे सर्वनाम वापरतोय आपण त्याला अनुसंबंधी सर्वनाम म्हणतात. ठीक आहे, मग लोकांनी आपण होऊन श्रमदान केले याच्यामध्ये करताय लोक, तर लोकांच्याच बाबतीत वापरलं गेलेलं आहे आपण सर्वनाम. ठीक आहे, त्याच्यामुळे मग अनुसंबंधी सर्वनाम ते आहे. ठीक आहे, वडील म्हणजे जमदग्नी आहेत या वाक्यातील जमदग्नी काय? जमदग्नी हे विशेषण वापरलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, जमदग्नी हा स्वभाव म्हणून वापरलेला आहे आणि हे विशेषण म्हणून वापरलेलं आहे. जे नामाबद्दल अधिक माहिती सांगतो त्याला आपण विशेषण म्हणतो.
तर इथं जमदग्नी काय आहे? विशेषण. जर जमदग्नी हे रागीट आहेत असं असतं तर त्याचं आलं असतं जमदग्नी म्हणजे ते विशेष नाम आलं असतं, परंतु इथं जमदग्नी हा गुण स्वरूप वापरलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे ते विशेषण येतं. ठीक आहे. आंबा खातो या वाक्यातील क्रियापद ओळखा. सोपा प्रश्न आहे, सगळ्यांना येईल असं गृहीत मानतो. खातो हे क्रियापद आहे कारण खाण्याची क्रिया आहे मित्रांनो इथं. ठीक आहे, म्हणून खातो क्रियापद आहे. नाही अंत ज्याला असा तो देव, समास ओळखायचा आहे मित्रांनो. ठीक आहे. अनंत हे नाव नाही आहे मित्रांनो. अनंत जर नाव राहिलं असतं तर तो विभक्ती तत्पुरुष समासामध्ये आला असता. विभक्ती तत्पुरुष समास नाही, परंतु तत्पुरुष समासामध्ये आला असता. ठीक आहे. तर इथं अनंत हे नाव नसून ही एक व्याख्या वापरलेली आहे की अनंत कोण आहे तर ईश्वर आहे, देव आहे. ठीक आहे, म्हणजे ज्याला अंत नाही आहे असा तो देव, देवाबद्दल बोललं जात आहे, अनंतबद्दल बोललं जात नाही आहे. त्याच्यामुळे असं जेव्हा ज्या शब्दाचा अर्थ नसून त्या अर्थाच्या पलीकडे तो शब्द गेलेला असतो त्याला तो तसे शब्द जे येतात ते बहुव्रीही समासात येतात मित्रांनो. ठीक आहे, बहुव्रीही समासात. आता द्विगु समास माहिती तुम्हाला, ज्याच्यामध्ये संख्यावाचक विशेषण असतं. द्वंद्व समास माहिती तुम्हाला की ज्यामध्ये दोन्ही पदं महत्त्वाचे असतात. बहुव्रीही समास, आता आपलं जे उदाहरण आहे ते बहुव्रीहीचंच आहे. आणि विभक्ती तत्पुरुष समासामध्ये विभक्ती असते, सला नाते वगैरे जे प्रत्यय असतात विभक्तीचे, तशा प्रत्ययांनी फोड केलेली असते, तर तशा पद्धतीचा जो समास असतो त्याला विभक्ती तत्पुरुष म्हणतात. ठीक आहे. तर इथं अनंत जे येतं आहे मित्रांनो, हे कसला समास आहे आपला? बहुव्रीही समास आहे, लक्षात ठेवा. घरोघरी मातीच्या चुली या अर्थाची म्हण प्रत्येकाला माहितीच असेल, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. ठीक आहे. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे काय? सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. यालाच पूरक म्हण म्हणून पडसाला पाने तीन अशी पण म्हण वापरल्या जाते. ठीक आहे. पडसाला पाने तीन ही याच अर्थाची म्हण आहे मित्रांनो. ठीक आहे. एखाद्या वेळेस म्हणीलाच दुसरी म्हण पर्याय असा पण प्रश्न येतो, तर लक्षात ठेवा.